हं.
एकशे दहा रुपयाला की दोन किलो आहे काय?
एक किलो. हा.
एक एक किलो करून घेतला तर मग चालतंय की, होय ना?
होय.
हम्म. कुठनं आणले बघा.
किलो तर काय थोडं दुखतंय ते.
देते एक एक किलो.
किती?
आणि शाबू अर्धा किलो दे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आंब्यांची वेगळी पद्धत चालू झालेली आहे. आता किलोवर आंबे मिळत आहेत. आधी डझनावर मिळत होते, आता किलोवर आंबे मिळत आहेत. आणि एक किलोमध्ये सात ते आठच आंबे बसतात. अजिबात हे आंबे परवडत नाहीत. कधी कशी काय पद्धत निघेल याचं काही सांगता येत नाही. आधी कसं होतं तर दोन अडीचशे रुपयाला डझन होते आणि आता याने नवीन पद्धत काय चालू केलेली आहे, शंभर रुपये किलो. म्हणजे शंभर रुपये म्हटलं की लोकं कसं करतात तर घेतात. त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, शंभर रुपयाला किलो असं लावलेलं आहे. पण सगळा हिशोब एकच पडतो. मोठे जर आंबे तुम्ही घेतला तर पाच ते सहाच आंबे बसतात शंभर रुपयेमध्ये, आणि जर लहान घेतला तर मग सात ते आठ, म्हणजे एक दोन आंबा एक्स्ट्रा बसला जातो. खरं किलोवर आंबे अजिबात परवडत नाहीत.
त्यांचं बी शूटिंग करता.
आणि त्यानंतर चिरमुरे, फरसाणा आणि खारे शेंगदाणे आणलेले होते.
ठीक आहे.
मी, आई आणि पप्पा यांनी बसून खाल्ला आणि श्री आणि भाचा पण आलेला. सगळ्यांनी मिळून आम्ही मग चिरमुरे, फरसाणा वगैरे खाल्ला बाजारातून आल्यावर. आणि श्रीच्या करामती बघा, त्याला स्नॅप काढायचा आहे. त्यानंतर आज होती संकष्टी आणि आमच्या इथं असं मंडळाच्या गणपतीचा फोटो लावलेला आहे मंदिरासमोर. तिथं दर संकष्टीला सगळ्या बायका मिळून आरती करतात. आणि माझी रांगोळी आमच्या गल्लीत सगळ्यांनाच आवडते, त्यामुळं त्या वहिनी म्हणल्या ते तुम्ही रांगोळी काढा. मीनं रांगोळी काढलेली ही पाटाखालची रांगोळी आहे, ती मीनं काढलेली आहे. दहा मिनटात एवढी रांगोळी मी काढलेली आहे. आणि सगळेजण प्रसाद घेऊन येतात. त्यांच्या घरामध्ये जे जे काय असेल किंवा त्यांना काय देऊ वाटेल ते घेऊन येतात. कोण मोदक आणतं, कोण चिरमुरे फरसाण आणतं, तसेच चिप्स वगैरे सुद्धा आणलेले होते. सगळ्यांचा प्रसाद वगैरे भरपूर, म्हणजे खायला असं सगळं मिक्स खूप छान वाटतं आणि सगळेजण मिळून आरती करतात.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
आणलो तो कुणाला नसा जास्त कापूर.
काय मारवाडीची आजी बघ, चंद्र दिसल्याशिवाय उपास सोडत नाही.
त्यांच्यात तसंच आहे.
हा, मारवाड्यांची.
नाशिक करता नसते अजून म्हणता असं खरं.
हा.
संध्याकाळ झालं की सोडतात नाशिकला ते चंद्राची वाट बघत नाही.
हम्म. मारवाडीची आजी.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. रत्ना खचित कडा तुझ तुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचवा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्घट बारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे बारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
त्यानंतर तिथून आल्यावर आम्ही घरातल्या गणपतीची सुद्धा आरती केली, कारण आमचा घरचा गणपती पण वर्षभर असतो. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. मी सकाळी लवकर आवरून बहिणीकडे आलेली होती. आणि हे स्टँड आहे इचलकरंजी बस स्टँड आहे. बहिणीला थोडं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे तिला बघण्यासाठी मी आलेली होती. इचलकरंजी स्टँडसुद्धा आता नवीन बांधलेलं आहे, चांगलं झालेलं आहे आधीपेक्षा. आधी थोडं असं म्हणजे खूप खड्डे वगैरे होते, आता छान झालेलं आहे. आणि आलो आम्ही यायला बरोबर गाडी गेलेली होती. मी कागल गाडीने जाणार होते हुपरीपर्यंत, आणि मग तिथून हुपरी रंकाळा, मग रंकाळ्यापर्यंत जाऊन मग रंकाळ्यातनं पुढं त्यांच्या त्यांचा आणि परत एक नऊ ते दहा किलोमीटर गाव आहे. आणि फायनली आम्हाला एस टी मिळालेली आहे. बघणार एक दोन दिवस राहायचं आणि परत मग आईकडे येणार आहे मी. कागलला जाऊन परत मग आईकडे येणार आहे. आणि ही नदी आहे, ही पंचगंगा नदी आहे बघा. नदीत पाणी खूप कमी झालेलं आहे, कारण की आता उन्हाळा असल्यामुळे उन्हामुळेच पाणी आटून बसलेलं आहे. त्यानंतर हे हुपरी बस स्टँड आहे. आता हुपरीतनं आम्ही रंकाळा गाडीने जात आहे. हुपरी रंकाळा म्हणजे जास्त गाड्या आहेत, कागल रंकाळा पण जास्त आहेत, पण कागलातून थोडं लांब पडतं, त्यामुळं मी हुपरी गाडीने जात आहे.
आणि हे रंकाळा स्टँड आहे. इथं आम्हाला इथूनच आम्हाला तिच्या गावाला जायला बस मिळतात किंवा वडापसुद्धा असतात. मग आम्हाला बस लागलेलीच होती, लगेच मिळाली आणि गेलो. आणि त्यानंतर घरी गेल्यानंतर बहिणीची मुलगी पण आलेली होती. तिची आता दहावी झालेली आहे, पंच्याऐंशी टक्के मार्क पडलेले आहेत तिला आणि आता ती अकॅडमीला शिकत आहे. आणि ती काय म्हणत होती, ग बस बाई मावशी, माझा काय अवतार व्यवस्थित नाही, दाखवू नको असं म्हणत होती. मी आणलेला केक आणि कुरकुरे खात बसलेले आहे. असा छोटासा आजचा ब्लॉग होता मैत्रिणींनो, कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.